खोपोली नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडला आग. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. सर्वत्र सर्वत्र धुराचं साम्राज्य. आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाच्या वाहनांना पाचारण. मिळ गावाशेजारील डम्पिंग ग्राउंडला सोमवारी सहा मे रोजी रात्रीच्या दरम्यान आग लागून परिसरात धुराचे साम्राज्य निर्माण झाले. नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. प्रशासनाकडून आग विझवण्यासाठी यंत्रणा उभी न केल्याने दुसऱ्या दिवशीही आग घुमसत होती. टाटा कंपनीच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी मदतकार्य केल्यानंतर आग आटोक्यात आली आहे. मिळ डम्पिंग ग्राउंडला रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान आग लागल्याने सर्वत्र धुराचे साम्राज्य पसरले आहे. या धुराने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या दरम्यान आरोग्य विभागाचे अतुल घोडके यांनी आपल्या अधिकारी कर्मचारी यांच्यासोबत पोहोचून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. नगरपालिका अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले असून आग संपूर्ण डम्पिंगवर पसरली आहे. आगीच्या धुराने हजारो नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. दुसऱ्या दिवशी सकाळी टाटा कंपनीचे अग्निशमन दलाचे जवान अपघातग्रस्त टीमने मदत कार्य केले. अग्निशमन दलाचे चार पेक्षा जास्त बंब आग विझवीत आहेत. आरोग्य विभागाचे अधिकारी रात्रीपासून आग विझवण्याचे पराकाष्ठा करीत असल्याची माहिती मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.